तर आज आपण आपल्या चॅनलवर घेऊन आलेलो आहोत आलू मटारची रेसिपी. तर अगदी छान अशी हॉटेलमध्ये खातो किंवा ढाब्यावर खातो अगदी तशी टेस्ट येणार आहे. खूप कमी साहित्यामध्ये परफेक्ट अशी रेसिपी तुम्ही पाहत आहात. तुम्ही ही भाजी अगदी भात किंवा चपातीसोबत कशासोबतही खाऊ शकता. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पाहायचा आहे आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब देखील करायचा आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे अशा प्रकारे थोडेसे मोठ्या आकारात असे बटाटे कापून घेतलेले आहेत, सालं काढून घेतलेले आहेत. त्यानंतर मी इथे खाली थोडंसं जास्त तेल घेतलेलं आहे. तर आपण इथे बटाटे थोडेसे जास्त तेलामध्ये फ्राय करून घेतले तर भाजीची टेस्ट अगदी छान येते, त्यामुळे ही स्टेप बिलकुलही स्किप करायची नाही. तर मी इथे बटाटे छान असे फ्राय करून घेतलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. तर आपण हे काढून घेऊया. त्यानंतर मी इथे पुन्हा थोडंसं तेल ॲड केलेलं आहे आणि त्या तेलामध्ये आपण एक बाऊल असे हिरवे मटार घेतलेले आहेत. तर अगदी बाजारात फ्रेश असे मटर मिळतात, ते मटर मी इथे वापरणार आहे. तर तेही अगदी थोडेसे मीठ टाकून आपण इथे फ्राय करून घेणार आहोत. तर अगदी दोन मोठे बटाटे त्यासाठी एक बाऊल असे मी इथे मटार घेतलेले आहेत. तर तुम्ही पाहू शकता मी अगदी एक मिनिटभर झाकून ठेवलेला आहे आणि त्यानंतर आपण चेक करून घेऊ. तर अगदी आपले मटर इथे छान असे परतले गेलेले आहेत, आपण हे काढून घेऊया. त्यानंतर आपण त्या कढाईमध्ये एक चमचा अशी आलं लसूण पेस्ट मी इथे ॲड केलेली आहे, थोडीशी ठेचून घेतली. त्यानंतर मी इथे चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, पूर्णपणे ऑप्शनल आहेत. हे थोडंसं असं फ्राय करून घेऊया. त्यानंतर मी इथे बारीक असा कट करून एक मोठा कांदा घेतलेला आहे, तोही अगदी छान असा फ्राय करून घ्यायचा आहे. तर कांदा इथे छान फ्राय झालेला आहे, त्यामध्ये आपण टोमॅटो ॲड करून घेऊया. तर टोमॅटो घेताना अगदी लालबुंद घ्यायचे आहे, म्हणजे भाजीचा कलर आणि टेस्ट दोन्ही अगदी छान अशी येते. तर मी इथे कांदा टोमॅटो फक्त मिक्स करून घेतलेला आहे. त्यामध्ये आपण एक मोठा चमचा असा धने पावडर, चवीनुसार अंबारी मसाला, तर मी इथे अंबारी मसाला एक चमचा घेतलेला आहे. त्यानंतर गरम मसाला एक चमचा, त्यानंतर अगदी थोडासा म्हणजे दोन चिमटीत बसेल इतका मी इथे चाट मसाला ॲड केलेला आहे. One four T S P हळद. तर तुम्ही इथे अंबारी मसाला नसेल तर अगदीच घरातला साठवणीतला मसाला वापरला तरीही चालेल. तर अशा प्रकारे मसाले फ्राय करून घेतल्यामुळे आणि थोडंसं पाणी टाकून शिजवून घेतल्यामुळे अगदी भाजीचा कलर छान असा येतो. तुम्ही घरी नक्की एकदा ट्राय करून पाहू शकता किंवा मग तुम्ही पावडर मसाले थोडेसे पाण्यामध्ये भिजवत ठेवायचे आणि कांदा टोमॅटो छान फ्राय करून घेतला तेल सुटेपर्यंत की मग हे मसाले ॲड करायचे, त्यानेही टेस्ट अगदी छान येते. तर आपण इथे अगदी थोडंसं असं पाणी ॲड करून घेणार आहोत आणि मसाले अगदी भिजतातही आणि तेल सुटेपर्यंत शिजतातही, अगदी छान असा फ्लेवर भाजीमध्ये उतरतो. तर मी इथे दोन ते तीन चमचे पाणी ॲड करून घेणार आहे. तर आपण हे पाणी ॲड करून मसाले छान असे मिक्स करून घेऊया आणि अगदी लो टू मीडियम फ्लेमवर हे मसाले तेल सुटेपर्यंत परतवून घेऊया. तर हे पहा मसाल्याला छान असं तेल सुटलेलं आहे, आपण हे मिक्स करून घेऊया. तर आपण इथे अगदी लो टू मीडियम गॅसवर मसाले परतवून घेतले तर अगदी खाली लागलेही जात नाहीत. त्यानंतर आपण फ्राय करून घेतलेले आलू आणि मटार यामध्ये मिक्स करून घेऊया.
तर आपण आलू मटार छान असं मसाल्यासोबत मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे पूर्ण फ्लेवर हा मसाल्याचा आलू मटारमध्ये मिक्स होतो. तर अशा प्रकारे तुम्ही जर आलू शिजून घेतले तरीही चालतील, पण अशा प्रकारे आपण ग्रेव्हीमध्ये जेव्हा आलू मटार शिजून घेतो त्यावेळेस त्या भाजीची टेस्ट अगदी छान अशी येते. तर या स्टेजला तुम्ही इथे चवीनुसार मीठ ॲड करून घ्यायचं आहे. तर मी इथे अगदी मिक्स करून एक ते दोन मिनटं झाकून ठेवणार आहे. त्यानंतर आपण इथे गरम पाणी ॲड करून घ्यायचं आहे. गरम पाणी ॲड केल्यामुळे आपल्या भाजीला छान अशी तरी येते आणि टेस्टही अगदी छान अशी लागते. तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे पातळ किंवा अगदीच घट्ट अशी भाजी ठेवणार असाल, तुम्ही मसाले कितपत ॲड केले आहेत त्यानुसार तुम्ही पाणी ॲड करून घ्यायचं आहे. तर मी इथे एक ग्लास असं पाणी ॲड करून घेतलेलं आहे आणि छान असं मिक्स करून अगदी लो गॅसवर आपण ही भाजी शिजवून घ्यायची आहे. अगदी लो गॅसवर भाजी शिजल्यामुळे अगदी छान अशी टेस्ट येते आणि भाजी अगदी परफेक्ट अशी कन्सिस्टन्सीची तयार होते. तर आपली इथे परफेक्ट अशी आलू मटरची भाजी तयार आहे. तुम्ही पाहू शकता खूप जास्त घट्टही नाही आणि खूप जास्त पातळही नाही. तर तुम्हाला ही भाजी कशासोबत खायची त्यानुसार तुम्ही घट्ट पातळ ठेवू शकता. त्यानंतर अगदी शेवटी मी इथे अर्धा चमचा अशी कसुरी मेथी ॲड करून घेतलेली आहे, त्यानेही टेस्ट अगदी छान येते, पण पूर्णपणे ऑप्शनल आहे. आणि अगदी शेवटी आवडीनुसार कोथिंबीर. तर आपण हे छान असं मिक्स करून घेऊया. तर आप तर आपली इथे आलू मटारची भाजी तयार आहे. तुम्ही पाहू शकता किती पटकन आणि अगदी टेस्टी अशी भाजी आपण इथे तयार केलेली आहे. तर तुम्ही ह्या भाजीला घरी नक्की एकदा ट्राय करून पहा आणि हो, तुमची भाजी कशी झाली ते कमेंट करून सांगायला. तर तुम्हाला आजची आपली ही रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनही क्लिक करा, म्हणजे अशाच नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला मिळत राहतील. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.